शेतकरी कर्जमाफीसह शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी शेतकरी संघटनेकडून सांगलीच्या इस्लामपूर येथे आंदोलन करण्यात आले आहे. साखराळे येथील राजाराम बापू कारखान्याच्या गेटवर साखराने भरलेले ट्रक रोखून शेतकरी संघटनेच्या वतीने जोरदार निदर्शने करण्यात आली. शेतकरी कर्जमाफी करावी, वीज बिल माफ करावे व शेतीमालाला हमीभाव देण्यात यावा या मागणीसाठी शेतकरी संघटनेकडून रघुनाथ दादा पाटील यांनी राज्य सरकारला 15 एप्रिलपर्यंतचा अल्टिमेटम देत साखरेसह शेतीमाल शहरात जाण्यापासून रोखण्याचा इशारा देण्यात आला होता. त्यानुसार राजाराम बापू साखर कारखान्याची साखर रोखून धरत पुढील टप्प्यात जाणारा शेतीमाल रोखण्याचे आंदोलन करण्याचं स्पष्ट केलं आहे.
शेतकरी संघटनेचा, शेतकरी संघटनेचा, उसाला 5000 भाव, संपूर्ण कर्जमाफी झालीच पाहिजे. शेतकरी संघटनेचा, उसाला 5000 भाव, संपूर्ण कर्जमाफी झालीच पाहिजे.
रघुनाथ दादांचा, रघुनाथ दादांचा, शेतकरी संघटनेचा कर कर्जा नहीं देंगे,
बिजली का बिल भी नहीं देंगे,
कर कर्जा नहीं देंगे.
बिजली का बिल भी नहीं देंगे.
शेतकऱ्यांचे संपूर्ण कर्जमाफी शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
माईक येतोस का? आज शेतकरी संघटना रघुनाथ दादा शेतकरी संघटनेच्या वतीनं राजाराम बापू सहकारी साखर कारखान्यावर ठरल्याप्रमाणे या भाजप सरकारनं इलेक्शनमध्ये तुमचं शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करतो असं आश्वासन दिलं होतं व जाहीरनाम्यातसुद्धा दिलं होतं, पण सरकार ही सत्तेवर आल्यामुळं आता ते सगळं डावलू लागलं आहे. म्हणून रघुनाथदादा शेतकरी संघटनेच्या वतीनं शिवाजी महाराजांची जयंती 19 फेब्रुवारीपासून साहेबराव करपे यवतमाळ यांच्या आत्महत्या केली. पहिली महाराष्ट्रातली आत्महत्या 19 मार्च पर्यंत पुऱ्या महाराष्ट्रभर जनजागृती करून 19 मार्चला सरकारला अल्टिमेटम दिले होतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीपर्यंत संपूर्ण शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी, अन्यथा आम्ही 15 मार्च एप्रिलपासनं एक भाजीपाला, साखर, दूध कुठलंही मुंबईला, पुण्याला, सिटीमध्ये जाऊन देणार नाही. त्याप्रमाणे आज आम्ही साखर कारखाना राजाराम बापू इथे साखर अडवून त्यांचे जी मुंबईला आणि पुण्याला जाणारी जी साखर आहे ते आम्ही आज रोखतोय. तरी आज हा पहिला दिवस आहे. काल आम्ही या कारखान्याला इंटिमेशन दिले होते, तरीसुद्धा या कारखान्याने साखर भरलेली आहे. तो ट्रक आम्ही इथं अडवलेला आहे. तरी इथून पुढं जर साखर भरली आणि त्याचे जर इतर विल्हेवाट काय लागली किंवा ट्रकला पंक्चर झाला किंवा काय पेटवलं तर ह्याची जबाबदारी आमच्यावर राहणार नाही. याची इंटिमेशन सरकारला, जबाबदारी सरकारनं घ्यावी, एवढी मी या ठिकाणी ही करतो.
शेतकरी संघटनेचा जय असो. शेतकरी संघटनेचा जय असो.